तुम्ही आता उन्हात उन्हात बसा, उन्हात बसा तुम्ही.
चांगल्या पद्धतीने चर्चा
नाही नाही, उन्हात बसून दे जरा, उन्हात बसू दे.
त्यांना पहिले माणसं मोजू दे. हे सांगतात पंधरा माणसांनी दहा माणसांनी माप काढतात आमची.
हा, ही तीव्रता आहे संपूर्ण मतदारसंघाची.
मा- मा- माणसं मोजा पहिले.
आणि कोणाला शांत करण्याची गडबड करू नका तुम्ही.
मळगावमध्ये परिस्थिती काय?
बारिशची तक्रार
लोअर लोअर लोअर
लोअर लोअर
सुद्धा पंधरा पंधरा दिवसात होत नाही.
ज्युनियर इंजिनियर कुठे आहे? इकडे या, समोर या.
काय परिस्थिती मळगावची?
सात वर्ष झाली, अजून बदली पण झाली नाही या माणसाची. फोन उचलत नाही साहेब ते. आणि एक एखाद्या पर्टिक्युलर माणसाचा जेव्हा फोन येतो तेव्हाच ते उचलतात.
आपण आता चर्चा की बाबा आपण वैयक्तिक बघा, वैयक्तिक करण्याची आपण चर्चेक सुरुवात करायची कशी करायची बाबा?
चर्चा का सुरू करू? फक्त परिस्थिती सांगतो आम्ही तुम्हाला काय आहे ती.
घाला खुर्च्या इथं.
झाला तसे त्यांका आणि किती ते- ह्या बघूचे असो.
संपूर्ण मतदार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे विषय आहेत, एक एक विषय नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये गेले पंधरा वर्षामध्ये जे निर्माण झालंय त्याचा उद्रेक आहे.
मरताय हे काय करताय?
आठ दिवस बघा,
वायरी पडतात, माणसं मरतात, माणसं किंमत करताय.
बघा, कुडामध्ये झालं, सावंतवाडी, पहिलं सावंतवाडीत झालं, मालवणमध्ये झालं, बांद्यात झालं, दोडामार्गात
पाठी झाला. सगळ्यांनी पाठी झाला मी.
सावंतवाडीत दोन गेले आणि परत परत
ठेकेदार तुमचे असलेले, खालचे तुमचे जो आउटसोर्सने काय सहा वाजताच फोन बंद करून ठेवतात ना, तुमचं ऐकत ना लोकांचं ऐकत.
तुम्ही घ्या हो, बोला ना.
उपकार्यकारी अभियंता कुठे आहेत? बोलव ना जरा पुढे.
पाटील.
पुढे कुठे आहे सांगा.
जरा थोडं लांब राहिलं
कुठे आहे सांगा?
ट्री कटिंग आज तगायत कधी कोणी करत नाही. कालच्या लाईट गेल्यानंतर सहा दिवस लाईट बंद होती, याची जबाबदारी कोणाची? काय करत होते तुमचे अधिकारी? हा? मान- मान- काय करत होते?
फोन केला ना समाधानकारक उत्तर देत नाही.
मला एक सांगा, ग्रामीण भागातल्या लोकांनी चार चार दिवस अंधारात का राहायचं?
व्यक्तिगत
का राहायचं? आठवडाभर ग्रामीण भागातील लोक अंधारात, चौकूळ सारखा भाग आठ आठ दिवस लाईट येत नाहीत. तुमचे वायरमॅन अधिकारी काय करतात सांगा ना?
हे लक्षात घ्या. तुमचे अधिकारी एवढे माजोर झालेत ना.
तेवीस तारखेला अवकाळी पाऊस आला.
अवकाळी पाऊस दरवर्षी असतो साहेब. पाऊस हा दरवर्षी असतो नाही, दरवर्षी नैसर्गिक आपत्ती असते. हे सगळं ठरलेलं आहे. तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे की नको मला सांगा. तुम्ही ऐन पावसाच्या तोंडावर लोड शेडिंग करणार, सोमवारची दिवसभर लाईट करणार, लोक उकाड्याने हैराण झालेले असतात.
आता चर्चा नको, बसायची
दोन लाख देऊन तिचे प्लॅनिंग भरून येणार काय साहेब? तर भरून येऊ शकत नाही. याचं एकमेव कारण, तुम्ही पावसाळा आला जरा आकाशात विजा करायला लागल्या की तुमची लाईट गुल होते. ती पाऊस घेऊन थांबून चार तास उलटून गेले, पाच तास उलटले तरी तुमची लाईट येत नाही. यामागचं गोड बंगाल काय आहे आम्हाला सर्वसामान्य ग्राहकांना समजतच नाही बाबा कशासाठी लाईट नाही, काय प्रॉब्लेम आहे तो. तुमच्या कार्यालयात जर फोन लावायला गेला तर तुमचा रिसिव्हर उचलून बाजूला ठेवला जातो, तुमचे अधिकारी फोन घेत नाही. जी हुकुमशाही आहे, तुम्ही आमचे पब्लिक सर्वंट, तुम्ही जनतेचे सेवक आहात. सर्वंट याचा अर्थ सेवक, तुम्हाला जनतेची सेवा करायला पाहिजे, कारण या ग्राहकाने दिलेल्या पैशातनंच तुमचा पगार दिला जातो. कोण हवेत हात फिरून तुम्हाला पगार देत नाही, याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे. यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी आज एकत्र आलेली आहे.
त्याच्या अगोदरच
पगार घेणं म्हणजे काम आहे का?
माझं त्याच्या अगोदर आपल्या अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की त्याचं प्रोसिडिंग व्हावं. नुसतं असं नको आहे कागदावर नुसतं नोंद घेतली आणि कागद फेकून दिला असं चालणार नाही.
बरोबर.
अजिबात लाईट नसते.
एक मिनिट ऐका,
आमच्याकडे
एक मिनिट ऐका.
सगळ्यांनी बोला.
चालू आहे, लाईट गेल्यानंतर सुद्धा चालू आहे, बरोबर? लाईट गेल्यानंतर तुमचा आक्षेप आहे आमचा.
आता क्लिअर केलं सांगितलं बघा त्यांनी. साहेब, तुम्ही क्लिअर केले म्हणून सांगितले ते तेच केली. काय केली क्लिअर तुम्हाला सांगा, होऊ शकते का क्लिअर ती?
नाडकर्णी साहेब.
पन्नास वर्ष झाली.
आणि यांनी जे सांगितलं मी ते सर्व आता individual
नाडकर्णी साहेब, आता जी एक मिनिट पाटील साहेब, आता जे पेदी साहेबांनी पाटील साहेबांना जे प्रश्न विचारलेले आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या समक्षाने ते उत्तर देत आहे. सगळ्यांनी ऐकून घ्या. पुढच्या वर्षी यांना उचलायचं आहे आणि बाहेर न्यायचं आहे म्हणून पुढच्या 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 वर्षी पुढच्या वेळी.
एक मिनिट.
बोला, मांडा.
एक मिनिट, लाईट गेल्यानंतर युनिट चालू असतं, आपल्याला कळत नाही, त्याचं पण उत्तर द्या.
हा, चला, ते सांगा.
एक मिनिट, मला तुम्ही
पूर्ण मा- जिल्ह्याचा इलेक्ट्रिक साहेबांचं मी सर्व बघतो. तुमच्या सर्वांच्या गाव निहाय किंवा तालुका निहाय तुमच्या जर समस्या असेल तुम्ही एक एक मांडा, कारण की जर प्रत्येकच बोलायला लागलं तर ते व्हेबमध्ये जाईल. तुम्ही स्पेसिफिक सांगा की बुवा वाडी वडवल्यामध्ये लाईट नव्हती साहेब, तेवीस तारखेला गेली ती सत्तावीस तारखेला आली, तर पुढे जेव्हा पाऊस येणार आहे हे चार दिवस लावू नका, त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना ती सांगा. असे स्पेसिफिक जर लोकेशन सांगितलं तर मी माझ्या अधिकाऱ्यांना बोलू शकतो, आम्ही काहीतरी लिहू शकतो. हे म्हणतात इतिवृत्तांत, म्हणून आम्ही इतिवृत्तांत पण बनवायला तयार आहे. तुम्ही स्पेसिफिक एक सांगा, आपण दोडामार्ग तालुका चालू करू, मग वेंगुर्ला घेऊ आणि सावंतवाडी सगळ्यात शेवटी. मला हे सांगा.
नियोजनच नसतं आधी.
म्हणजे तुमच्या अधिकाऱ्यांचं ऐकत नाही आणि तुमचं ऐकत नाही, कारण तुम्ही ते आउटसोर्स केलं. त्याच्यावर तुम्ही काय उपाय काढणार आहे? तर सहाच्या नंतर समजा ग्रामीण भागात लाईट गेली तर कोणाकडे जाणार आहे? हा एक दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न असा आहे की जुने जे पोल आहेत हे पोल तुम्ही रिप्लेस केलेत का? आज जे सगळ्या ठिकाणी पोल पडले ते तुम्ही रिप्लेस केले का? चौथा प्रश्न असा आहे की जे ट्रान्सफॉर्मर आता कमी तुम्हाला संपूर्णपणे बऱ्याच ठिकाणी आता डीम लाईट आहे. आता तुम्ही तळवड्यापासूनच्या निरोड्यापासूनच्या सगळ्या ठिकाणी एक एकच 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 तिकडे बघ, आता बाजूला गाव आहे तिकडे तीच परिस्थिती होती. परवाच्या पावसात एक आठवडाभर चौकुळ आंबोलीपासून खाली पूर्णपणे अगदी तांबोळी असनिया घारपीपर्यंतचा पूर्ण बेट लाईट नव्हती, भालावरपासूनच्या पूर्ण बेट. तीच परिस्थिती मडोला मडोरा कास पांडोस रोनापाल ही सगळी आरोस ही अगदी सातोशापर्यंत ह्या दोन्ही भागात पूर्णपणे लाईट नव्हती. परत आठवडा आठवडाभर हे लोक आता पर्यटनातून त्यांनी कर्ज काढून लोन घेतलेलं आहे. लोन मध्ये आता मासे ठेवतात, तिकडे बाकी काय ठेवतात, आईस्क्रीम ठेवतात.
आईस्क्रीम ठेवतात,
आता हे जे नुकसान होणार ती जबाबदारी कोणाची आहे? काय होणार नाही सगळ्याची.
आणि एक ते उत्तर घ्या, सोमवारी हे नेहमी काढतात आणि डायरेक्ट गेली म्हणून सांगतात, आणि नेहमी तुमचं मेंटेनन्स कसं असतं, तरी सुद्धा नेहमी लाईट बंद.
म्हणजे
झालेल्या कामाचं ऑडिट होत नाही साहेब. हा अर्थ असा आहे की नाही, त्यांनी केलेल्या कामाचं ऑडिट होत नाही, हाच अर्थ आहे ना.
त्यांच्याकडनं उत्तर घ्या, या प्रश्नाचं उत्तर द्या.
साहेब, जरा थांबा.
जर आपण एक महिन्यापासून मान्सूनची तयारी करायला गेलो, सर्वात मेन जे असतं ना ते रिजम्परिंग करणे, म्हणजे जी लाईन आपल्या सबस्टेशनमधून गेलेली आहे त्याच्यावरचे जे मागच्या वेळेला किंवा कधीतरी तुटलेले जे कंडक्टर असतात ना त्याला रिजम्परिंग करावं लागतं आपल्याला.
तेहतीस केव्ही.
सर्वात पहिले आपण ते करतो. त्याच्यानंतर येतो ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मर
केली का ती सर्व?
ती केली का सगळी?
पूर्ण केली.
पूर्ण चालू पूर्ण झाली का?
त्यांचं बोलून जाऊ दे ना.
इलेव्हन केव्ही आणि तेहतीस केव्हीची पूर्ण लाईन आपण स्टँड केलेली आहे. त्याच्यानंतर येतो आपला ट्रान्सफॉर्मर, जो गावाच्या पातळीवर असतो ना, त्याची आपण मेंटेनन्स करतो, त्याचं अर्थिंग बघतो, त्याच्यामध्ये ऑइल आहे का ते बघतो, त्याच्या ज्या फ्यूज वायर असतात त्या गंजून जातात किंवा त्याची कॅपॅसिटी कमी होते, आपण त्या बदलण्याचे प्रॅक्टिस करतो, त्या बदलल्या जातात. हे झालं टी टी सीचं मेंटेनन्स. त्याच्यानंतर आपण एल टी लाईनवर येतो. एल टी लाईनमध्ये पहिले सर्वात महत्त्वाची आहे जी झाडं. झाडं तोडल्याशिवाय आपला पुढे लाईन जाऊ शकत नाही. वेली चढलेल्या असतात, ते वेली काढणं वगैरे हे सर्व आपण जे बाह्यसूत्र कर्मचारी आहेत
नाही, नाही, हो साहेब. आता हे माझगावचं आहे.
दाखवा कधी सांगितलेलं बदला म्हणून? सांग- कधी सांगितलं सांगा मला. का अजून एक बदलला का विचारा.
कधीचं पत्र आहे साहेब सांगा.
आता हे बघा, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या सर्वजण.
नाही, नाही, ह्याच्यात ते बोलतील.
जर तुम्ही
सांग, दोन मिनिटं थांब. का बदलले नाही पहिले सांगा, का बदलले नाही? माझे उत्तर सांगू नका मला. का बदलले नाही?
अभाव तुम्हाला सांगा ना, तुम्हाला साधन समजलं
का बदलले नाही एवढंच फक्त आम्हाला सांगा.
हो साहेब, उत्तर द्या. तुमच्याकडे प्रश्नाला उत्तर नाही आहे का?
बोला बोला.
का थांबवलं सांगा?
पत्रावर केलेलं आहे की नाही?
त्यांचं उत्तर ऐकूया.
नाही, हे बघा, तुम्ही जर अशा स्पेसिफिक तक्रारी केल्या तर आपल्याला इतिवृत्तांमध्ये
हो, साहेब, मी केव्हा दिलं आहे? पत्र आहे, पत्र आहे, बघा जरा.
करता येईल.
काय आहे स्पेसिफिक नाही.
नंबर कोणाचा? वाघ पुढे कोण फोन बिझी करून ठेवताय, कानाखाली तरी खाड कर करून. काय बिझी असतं? हे? नाही नाही.
तुम्ही मागच्या मार्चमध्ये आलेला दाखवला, तुम्ही मार्च मार्चमध्ये आलेला, त्यावेळी तुम्हाला मी काय सांगितलेलं, किती पोल सांगितलेले? हा, त्याच्या
चार चार दिवस पोल उभे राहत नाही तुमचे.
एप्रिल मध्ये आग पडली, रात्री अकरा वाजता मी फोन केला तुम्हाला. हा, शंभर माणसं मी तिथं घेऊन आग विझवली. हा, तुम्हाला फोन का तुमचा माणूस दुसऱ्या दिवशी का आला नाही? का आला नाही तुमचा दुसरा दुसऱ्या दिवशी माणूस तुमचा का आला नाही? किती नुकसान झालं तिथं? तुम्ही आला एक तरी माणूस तुमचा इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचा आला का? दोन वेळा त्या पाटील साहेबांनी दोन वेळा बातमी लावली, मी स्वतः दिलेली. हा, तुमच्या पाटील मॅडम सांगितलं काय कोटाळे म्हणून कोण आहे, तो कोटाळे कोण उचलत नव्हता.
साहेब, यांच्या पगार थांबवा.
मग मला मला सांगा, जर त्यावेळी आग लागली, एक माणूस जर मेला असता कोणी जबाबदारी घेतली असती?
तिथला तो लोकलचा वायर मला सांगितलं होतं तो.
हो, वायरमॅन तर राहू द्या, तुम्ही एक ऑफिसर म्हणून तुम्ही कोण तिथं आला? दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं नऊ वाजेपर्यंत पाटील मॅडम मला बोलायला नऊ वाजेपर्यंत येतो आणि नंतर साडेतीन वाजता मला फोन करता, मी तुमच्या आधी घरी बसून थांबू? हो, पण तुम्ही मला कॉल केला का? तुम्ही स्वतः आलात? गावातला कोण घेतलेला? सरपंचाला बोलवलेलं?
परत एकदा सांगतो.
मी तुम्हाला काय सरपंचाला बोलवलेलं बोलवलेलं का तुमचा? तुम
गेलो तो सगळं आणि
हो, तुम्ही जाऊन बोलून काय तुम्हाला समजणार? किती किलोमीटर आग पडलेली?
बाळासाहेब, हमेशा फोन चालू राहतो.
हो, पण किती किलोमीटर आग पडली तुम्ही बघितली का? स्वतः एका ठिकाणी जाऊन तुम्ही सर्वे करून काय करणार?
फोन चालू राहतो म्हणून प्लीज.
फील्डवर जाऊन प्रत्येक सर्वे करा.
हा, एका एका
फोनच बिझी येतात तुमचे.
हेवी पट्टे
हो, वायरी जीर्ण झाल्या, वीस वीस वर्ष वायरी बदलल्या नाही, पोल बदलले नाही.
मेन मळवाडवरनं मेन वेंगुर्ल्याला लाईट गेली, आमच्या हद्दीत आमच्या स्वतःच्या प्रॉपर्टीतनं गेली, आमची झाडं जळतात, त्याचं काय देता तुम्ही?
पोल आहे तिथे एक पोल एकदम जीर्ण झालेला आहे. फोटो मी नंतर टाकणार, बातमीमध्ये तुम्हाला येणार. तो पोल यांच्या लगेच बदलला पाहिजे पोल, कारण खालनं पूर्ण जीर्ण झालेला आहे. नंतर आता त्याचा महिलेचा जीव गेला, तसं आमच्या गावातील महिलेचा जीव जाता कामा नये.
तुमच्याकडे नाही.
अरे हे
जरा थोडंसं
सरपंच साहेब.
गेल्या महिन्यात एक झाड पेटलं पेटलं त्याच्यामुळे तात्काळ आम्ही अग्निशमन दलाची हे करून आमचे पैसे भरून आम्ही ते आग विझवून घेतली. आणि झाड तोडायला जी गाडी आलेली ती वाड्यांमध्ये जातच नव्हती, कारण गाडी एवढी मोठी की आमच्या वाड्यांमध्ये कुठे जाता आलं नाही. गेल्या महिन्यात जे झाड तुटलं ते त्याच्यामुळे झालं नाही. ते त्यावेळी तोडलं गेलं असतं तर आज हा विषय झाला नसता. गाडी सगळ्या ठिकाणी पोचत नाही साहेब, त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट घेऊन तुम्ही कामगार लावून ती झाडी
तीन महिन्यापूर्वीच्या निवेदनाचा काय झाला? नाही. जर तुमच्या अधिकाऱ्यांच्या मदमस्तीमुळे, बदलमस्तीमुळे, अरेरावीमुळे जर लोकांचे जीव जात असतील, लोकांकडे पैसे घेऊन तुम्हाला तुमचं घर चालतंय, लक्षात ठेवा. लोकांच्या पैशातनं तुमचा पगार मिळतोय आणि तुम्ही त्यांची सेवा करत नसाल तर तुम्हाला वटवर आणायलाच पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही काय करणार? ही निवेदन चुकी करा नेऊन सगळी.
ते बदलवणार. त्याच्यात जर सिम कार्ड टाकलं आणि जर ते ऍक्टिव्ह झालं तरच ते प्रीपेड मीटर होणार, नाही तर आपल्या साध्या मीटर सारखं ते ऑपरेट होणार.
मग आता ऐकून घ्या, एक मिनिट, मी बोलतो, थांबा एक मिनिट. आम्ही हे मीटर कोणीही बसून घेणार नाही. आमचा संपूर्ण सभेचा तीव्र विरोध आहे. आणि दोन मिनिटं, साठ साठ टक्के असून दे किंवा पाच टक्के असून दे, हे मीटर बसवले जाणार नाही. हे मीटर दोन मिनिटं. हे याची आवश्यकता नाही. आणि हे जर मीटर बसवले तर शासन उधळून टाकण्याची ताकद आमच्या सगळ्या लोकांमध्ये आहे. हे तुम्हाला आता या ठिकाणी प्रीपेड मीटरला सगळ्यांचा विरोध आहे. एक मिनिट, एक मिनिट बसवता का म्हणे?
त्याच्या अधिकारी आणि तिथले सरपंच सदस्य असतील किंवा आणि कोण व्यापारी संघटना वेगळ्या जे युनिट आहेत त्यांना यांनी उत्तरं त्या ठिकाणी द्यावेत, अशा प्रकारचा आता एक निर्णय झाला. आणि दुसरा एक निर्णय असा आहे की त्यांच्या ज्या अडचणी आहेत एम एस सी बीच्या, ठेकेदार ऐकत नाही, लाईनमॅन ऐकत नाही, वायरमॅन ऐकत नाही, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सांगाव्यात. म्हणजे ज्या सांगितल्या त्या कलेक्टिव्ह करून आपले जे उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे जाता येईल, पालकमंत्र्यांकडे जाता येईल. प्रॉब्लेम एक आहे की त्यांनी तोंडावर सांगावं की बा आत्तापर्यंत हे प्रॉब्लेम आम्ही सांगितले, तर त्यांनी सांगितले गेले नाही. पण ह्याच्यात ताळमेळ कसा होईल, तर शेवटी एम एस सी बी हा मेन फॅक्टर आपला आहे. आणि लोकांच्या ज्या काही आता अडचणी आहेत म्हणजे जिल्ह्यातल्या, या आपल्याकडे झालं असं नाही, पण ह्याची जळ कुडाळला झाली, वेंगुर्ल्यात झाली, कणकवलीत झाली, पूर्ण जिल्ह्यात झाली आज जवळजवळ सगळ्यांनी, आणि सगळ्यांनी आवाज उठवला. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांच्या तर्फे तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढच्या काळात हे होणार नाही याची जबाबदारी पाटील साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी, कोणाचा असला तरी फोन उचलला गेला पाहिजे. तुमच्या ऑफिसमध्ये कोणालाही सांगा की बा चला या ही बा ही प्रक्रिया चालू आहे, म्हणजे लोकांचा प्रक्षोभ होणार नाही याची काळजी आपण घ्या. जे आपले प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम तुम्ही आमच्यापर्यंतही सांगा आणि निदान महिन्यातून एक तरी बैठक, निदान हे प्रश्न सुटेपर्यंत हे झाले पाहिजे, ह्याची दक्षता तुम्ही घ्या. आणि जे ॲक्सिडेंट झाला, बांद्याचा काल ॲक्सिडेंट झाला, त्याच्यापूर्वी सावंतवाडीत दोन ॲक्सिडेंट झाले, त्याच्यापूर्वी सरमळ्यात एक ॲक्सिडेंट, एक पोरगा त्या ठिकाणी छोटा पोरगा गेला, हे ओटवण्यात एक ॲक्सिडेंट झाला. हे जे काय ॲक्सिडेंट झाले त्याच्यावर सुद्धा काय कारवाई झाली ती पण तुम्ही लोकांना सांगा, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल. आणि पुन्हा एकदा अंडरग्राऊंडचं जे काम जसं कोस्टलला चालू आहे तसं आपल्याकडे पण मागणी लोकप्रतिनिधी पण आम्ही लावून धरू, तुम्ही पण लावून धरा की जी मोठी शहरच्या बाजूला माझगाव आहे, कोलगाव आहे, ही सगळ्या मोठ्या शहरात जेवढी जिथून जिथून अंडरग्राऊंड घालता येईल एकदाच तो काही तो विषय संपेल, त्या दृष्टिकोनातून पण प्रयत्न करा. जे लोकांच्या शेतीचे शेती पंप आहेत त्याच्या संदर्भात लोकांनी बऱ्याचशा सांगितलं की लाईन तिथं येत नाही. एक बेस जो विषय या गलगलाटात घेता आला नाही की तुम्ही निरवड्यातलं केंद्र गेली सहा वर्ष लोक मागतायत, तुम्ही सांगता जागेचं चालू आहे, जागेचं चालू आहे, जागेचं कुठपर्यंत आलाय? तुम्ही जे वेतेची जागा सांगितली, आता वेते सरपंच मगाशी होते इकडे, त्याचा काय
जागा दाखवली मी,
ते पण झाली नाही ना, पण त्याच्यावर एकदा निर्णय व्हायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करावेत. पुन्हा एकदा तुम्हाला थोडी तसदी झाली असेल पण लोकांचा एक प्रश्न होता आणि ज्या खांब जे खराब आहेत, जे जीर्ण गोष्टी आहेत ते ताबडतोब बदलण्याचं काम करा.
जीर्ण गोष्टी
ठेकेदारांना मातून ठेवू नका, नाहीतर आत्ताचा उद्रेक आहे, आम्हाला काय बोलता आलं नाही, हा उद्रेक वाढेल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील, एवढीच तुम्हाला आजच्या प्रसंगी सांगतो.
आणि प्रीपेड प्रीपेड मीटरचं आम्ही
तेली साहेब एक
तो झालं झालं
सगळे
हो तेली साहेब एक विषय आहे, काही गावामध्ये वायरमन नाही आहे, काही गावामध्ये वायरमन नाही, शिरशिंगे गावात वायरमन नाही आहे आणि तिथे चार चार दिवस लाईट नाही, खेडेगावासारखा विषय आहे.
थोडा होता. नाही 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 प्रीपेड मीटरच्या बाबतीत या सगळ्या सभेने त्याला विरोध केलेला आहे, त्या पूर्ण जिल्ह्यातच तो विरोध झालेला आहे, तर ती तुम्ही वरिष्ठांना कळवा. तसं ज्या जे लाईनमन जिथं मस्ती करतात सहा नंतर फोन उचलत नाही, तुमच्या कर्मचाऱ्यांचे उचलत नाही आणि कोण उचलत नाही. आता पांडलोचे आमचे उपसरपंच बोलत होते, तर निदान त्या लोकप्रतिनिधीचा तरी सन्मान राहू देत. सरपंच उपसरपंच ही तुमच्याकडे सांगतात, त्याही काहीतरी त्याला किंमत आहे. तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांना त्याला बदलून दुसरे टाका, मॅन पॉवर कमी असेल तर. आणि ही ऍक्शन जर घेतलात तर याच्यात सुधारणा होईल असं मला या ठिकाणी वाटतं. पुन्हा एकदा सगळ्या.